महामित्र पाक्षिक परिवार यांच्या वतीनं आज फलटणमध्ये 33वा वधूवर मेळावा आयोजित केलेला होता आणि या मेळाव्याचे संयोजक आणि दशरथ फुले, संपादक महामित्र यांनी सतत 33 वर्ष हा वधूवर मेळावा फलटणमध्ये घेतलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी आपला हा उपक्रम सतत चालू ठेवलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून समाजाचं संघटन आणि मुला मुलींचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम या पाक्षिकाच्या मार्फत आणि वधूवर मेळाव्याच्या मार्फत घेण्यात. या मेळाव्याच्या निमित्तानं आपण फलटण आणि फलटण पंचक्रोशीतील जे वधूवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्यासाठी खास करून आज मुलींची संख्या जरी कमी असली तर मुलींची काही कमी नाही, त्यांचे पालक या ठिकाणी आलेले आहेत आणि वधूवरांच्या पालकांना विनंती आहे की आपण सर्वांनी ज्या मुला मुलींच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण कुठंतरी कमी केलेल्या पाहिजेत, तरच हे लग्न जुळू शकतं आणि मुला मुलींच्या या लग्नाचा प्रश्न सुटू शकतो. दिवसेंदिवस एकामेकाचे महत्व आणि इगो हे वाढलेले आहेत, अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्यामुळं मुलं ही 30-35च्या 40च्या आसपास बरीच मुलांची लग्न झालेले नाहीत आणि मुलींचीही लग्न अशाच प्रकारे झाली नाहीत. 30-40 उलटल्यानंतर मात्र त्यांना पश्चाताप होण्याची सुरुवात होते. तर त्यासाठी मुला मुलींसाठी आणि आई वडिलांसाठी, पालकांसाठी विनंती करण्यात येत आहे की मुलांच्या आणि मुलींच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा कमी केल्या पाहिजेत. आजची परिस्थिती आहे की मुली जास्त शिकलेल्या आहेत, मुलं थोडी कमी शिकलेले आहेत, परंतु ते व्यवसाय करणारे आहेत, शेती करणारे आहेत आणि चांगलं उत्पन्न कमवणारे आहेत. आणि मुलींची जी अपेक्षा आहे की नोकरीवाला पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, पुण्याला पाहिजे आणि मुंबईला पाहिजे. सरकारी नोकऱ्या संपलेल्या आहेत. पुण्याला मुंबईला 10, 15 हजार, 20 हजार, 25 हजार रुपये नोकरीमध्ये जे तात्पुरते नोकरीला लागलेले असतात त्यांची नोकरी कधी जाईल याची काही शाश्वती नसते, परंतु मुलींना नोकरीदार पाहिजे आणि पुण्याला मुंबईला पाहिजे. आणि लग्न झाल्यानंतर नोकरी सुटल्यानंतर ते निराश होतात. तर ते निराश न होता तडजोड केली पाहिजे आणि लवकरात लवकर वयाच्या हिशोबाने आपण तडजोड करून हे लग्न जुळवलं पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता मुलं जे मुलीला बघायला जात होते ती प्रथा आता कमी झालेली आहे. आता मुली मुलाला बघायला यायला लागलेल्या आहेत, मुलींचे नातेवाईक मुलाला बघायला येतात आणि त्यांची अपेक्षा खूप असते. मग ते एक मुलगा बघतात, दोन मुलगा बघतात, तीन बघतात, 5, 10, 25, 50 बघितले तरी त्यांची इच्छा पूर्ण होत नाही किंवा अपेक्षा पूर्ण होत नाही. आणि नंतर मग वय वाढल्यानंतर मग मात्र विचार केला जातो आणि नंतर मग पहिला मुलगा कुठं आहे ते शोधत जातात. मग त्या पहिल्या मुलांचं लग्न झालेलं असतं किंवा तो तयार नसतो. या ज्या निराशापोटी आपण जे वधूवर संशोधन चालू आहे ते बंद करून आपण अपेक्षा कमी केल्या पाहिजेत. शेतकऱ्याचा मुलगा सुद्धा चांगला आहे, शेती सुद्धा आता आधुनिक पद्धतीनं केली जाते, दुकानदार सुद्धा चांगला असतो, त्याचं उत्पन्न हे नोकरीपेक्षा कितीही मोठं असतं, कितीतरी मोठं असतं. त्याचा विचार करून आपण सर्वांनी या वधूवर देवाणघेवाणीचा जो मध्यस्थीचा कार्यक्रम आहे, ज्या आपले पालक आहेत त्या पालकांनी किंवा समाजातील जे जाणकार लोक आहेत, पुढाकार घेणारे लोक आहेत, त्यांनी मध्यस्थी करून मुलांच्या आणि मुलींच्या अपेक्षा कमी केल्याशिवाय लग्न जुळणार नाहीत किंवा ही समस्या सुटणार नाही. तर त्यासाठी या वधूवरा मेळाव्यामध्ये आलेल्या सर्व पालकांना माझी विनंती आहे, निराश न होता आपण सर्वांनी लवकरात लवकर मुलांची आणि मुलींची पसंती कमी करून किंवा त्यांच्या अपेक्षा कमी करून लग्न जुळवण्याचा कार्यक्रम करावा. या माळी महासंघाच्या मार्फत आणि पाक्षिक महामित्राच्या मार्फत समाज संघटन केलं जातं. या संघटनाचा आता अतिशय सुंदर परिणाम झालेला आहे. गेल्या 33 वर्षापासून हे काम चालू आहे, ते माळी महासंघाच्या मार्फत चालू आहे. त्याचाच संघटनाचा परिणाम होऊन आपल्या संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्राला 33 वर्षानंतर अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी.
110 कोटीचा आराखडा सध्या मंजूर झालेला आहे आणि सरकारने ते पैसे सुद्धा आता आर्थिक नियोजन त्याचं केलेलं आहे. नायगावमध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी त्यांचं स्मारक झालेलं आहे आणि त्या स्मारकाचाही विस्तार करण्यासाठी 10 एकर जागेमध्ये विस्तारित स्मारक करण्यासाठी या शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे पहिली मुलींची शाळा भिडेवाडा या ठिकाणीही 200 कोटीचं बजेट देऊन आत्ताच देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी त्या भिडेवाड्याचं अधिग्रहण करून त्या ठिकाणी ऑनलाईन उद्घाटन केलेलं आहे. येत्या 5 वर्षामध्ये म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या 200व्या जयंतीनिमित्त हे भिडेवाड्याचं स्मारक आधुनिक स्मारक प्रकारे केलं जाईल. हे ह्या संघटनेचं फलित आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांचा फुलेवाडा याचं सुद्धा आता विस्तारीकरण करणार आहेत. आजूबाजूचे जे झोपडपट्टी आहे किंवा जे रहिवासी आहेत त्या घरांचं त्या ठिकाणी ॲक्वायरेशन केलेलं आहे, अधिग्रहण केलेलं आहे आणि करायचं काम चालू आहे. त्यासाठी सुद्धा पैसे मंजूर आहेत आणि थोड्या दिवसात त्या ठिकाणी सुद्धा महात्मा फुले यांचं स्मारक हे त्याचं विस्तारीकरण केलं जाणार आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं जे साहित्य आहे त्याचं मुद्रणही सरकार आता करत आहे. तर हे सगळं आपल्या एकीचं बळ आहे आणि ह्या एकीच्या बळासाठी सर्व आपल्या समाजाने एकत्रित राहून एकत्रित बळ द्यावं एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि या मेळाव्यास आलेल्या सर्व वधूवरांचं, पालकांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या आपल्या महामित्र परिवाराच्या तर्फे, महाराष्ट्र माळी महासंघाच्या तर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना या नवीन वर्षाच्या अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं आपणाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत. धन्यवाद. सत्यमेव जयते.
आणखीन.